जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हंगाक्लास, बेलवंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शाळेमध्ये दोनच शिक्षक आहेत. विद्यार्थ्यांची पटसंख्या तेहतीस आहे. पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने शाळेत स्नेहसंमेलन घेण्यात आले. बालकलाकारांनी आपल्या आविष्कारामधून विविध कला सादर केल्या. लेझिम, विनोदी उखाणे, मोमोज कवायत, विविध भाषेतील नृत्य, देशभक्ती गीत असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी सादर केले. कार्यक्रम आनंदात व उत्साहात साजरे करण्यात आला. पालकांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. यावेळी एकूण पंचवीस हजार रुपये रोख इन्व्हर्टर बॅटरी घेण्यासाठी बक्षीस स्वरूपात उत्स्फूर्तपणे दिले. जून पासून पालकांनी शाळेसाठी विविध स्वरूपात देणगी देऊन शाळा रंगरंगोटी, शाळेसाठी प्रिंटर, लेझिम, त्याचप्रमाणे शाळेत विविध भौतिक सुविधांसाठी वस्तू अशी वर्गणी शाळेस दिली. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री एकनाथ शेलार, उपाध्यक्ष सौ रंजना लक्ष्मण लाढाणे, माजी अध्यक्ष श्री निवृत्ती शेलार व शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, सर्व पालकवर्ग, महिला भगिनी, बेलवंडी गावचे सरपंच श्री ऋषिकेश शेलार व ग्रामपंचायत मधील सर्व सदस्य, श्रीगोंदा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री अनिल शिंदे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी श्री बबन वेताळ साहेब, केंद्र प्रमुख श्रीमती शोभा साबळे मॅडम व सर्व पालक वर्ग यांनी कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री रोहिदास दळवी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. शाळेच्या शिक्षिका श्रीमती सुरेखा शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. त्याचप्रमाणे या सर्व कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम उपलब्ध करून दिली श्री घोडेकर राजू तात्याब यांचे आणि ओंकार लाढाणे व सचिन लाढाणे यांचे विशेष सहकार्य लाभले.